स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज सकाळी सकाळी आलेले आहे मी टेरेसवर पालक भाजी तोडण्यासाठी. तर मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की इथे मी पालक भाजी लावलेली आहे, पण ही पालक भाजी बियापासून आलेली नाही. तर पालक भाजी आम्ही अशीच बाजारातून आणली होती ना, तर त्या पालक भाजीचे देठ मी लावले होते. तर ती बियासाठी लावली होती, म्हणजे बिया धरण्यासाठी. तर अशी पालक भाजी आलेली आहे आणि आता बिया यायला पण सुरुवात झाली या भाजीला. तर आज ताजी फ्रेश मी पालक भाजी तोडली, कारण की माझ्या मुलांसाठी मी आज बनवणार आहे पालकपुरी. तर चला खाली जाऊ. पालक भाजी बघा किती टवटवीत आहे. या पालक भाजीला मी कोणतेच खतं टाकलेलं नाही. ज्या टाकीमध्ये अद्रक लावलेली होती ना, त्या टाकीतली माती मी थोडी भुसभुशीत केली. त्या टाकीतल्या मातीला थोडंसं ऊन लागू दिलं, त्यानंतर ही भाजी लावली, तर तेवढ्याच याच्यावरती ही भाजी खूप छान आली. भाजी चिरून घेतली मी इथे आणि आता पुऱ्या बनवायच्या आहेत. कालच मी मुलांसाठी केक बनवला होता. केकची रेसिपी आपल्या आवडनिवड किचन या रेसिपी चॅनलवर अपलोड आहे, नक्की पहा. मुलं आल्यानंतर मी त्यांच्यासाठी रोज वेगवेगळे पदार्थ बनवत असते त्यांच्या आवडीचे. तर आज मुलांना खायच्या होत्या पालकपुऱ्या, तर त्यांना खूप आवडतात पालकपुऱ्या. अशी पालक भाजी ते अजिबात खात नाहीत, पण पालकपुरी आवडीने खातात. तर त्यामुळे मी पालकपुरी त्यांच्यासाठी बनवली. तर खूप छान टम्म फुगलेल्या पालकपुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत.
दोन चिटिंग दुसरी.
पालकपुरीची रेसिपी मी आवडनिवड किचन या रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की पहा. सर्व पुऱ्या तळून झाल्यानंतर मी सर्वांसाठी ताटं वाढले आणि आम्ही सर्वजण सोबत जेवायला बसलो. तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. मी आज जेवणासाठी काय काय बनवलं मी तुम्हाला दाखवते. तर बघा, पालकपुरी, बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याची साधी भाजी म्हणू शकता आणि लापसी, मुलांच्या आवडीचं जेवण आहे. आणि बघा मुलं आलेले आहेत. तर चला आपण हे जेवण करू. कशी झाली भाजी पुरी?
भाजीपुरी एकच नंबर आहे.
मुलांच्या आवडीचं जेवण आहे आज, मस्त.
लापसी तर फेवरेट माझी, खूप छान.
आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी जेवणाचे भांडे घासून घेतले, राहिलेले काम आवरून घेतलं. तोपर्यंत मुलांचं चालू होतं गिटार वाजवणं. तर तेवढे काही मी शूट केलं नाही, कामाच्या नादात मी माझं काम करत होते आणि मुलांचं चालू असतं गप्पा मारणं किंवा गिटार वाजवणं, हे त्यांचं चालू असतं. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला मुलं जरा बाहेर निघाले, तर त्यांना गार्डनमध्ये फिरायचं होतं. चला आपण एक चक्कर मारून येऊ गार्डनमध्ये, सायंकाळची वेळ झाली. पोरांचं चालू आहे तिकडं फोटोशूट करणं, फुलांचे, पक्ष्यांचे घरटे. तिकडे चिमण्यांचा किती छान चिवचिवाट चालू आहे बघा.
ते
घरटे बनवायला पक्षी आहे ना अजून सुगरणीच्या इथं आता परत ते हे बनवतात, होले नाही का, होला राहतो तो घरटा बनवतोय आता तिथं.
सुगरणीचे घरटे.
चला आपण फोटो काढू.
मुलांचं शूटिंग चालू आहे ना घरट्याचे. तिथे पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. मुलं गेले शूटिंग करायला तरी सुद्धा चिमण्यांचा चिवचिवाट चालूच आहे. अंधार पडत आलाय सायंकाळच्या 6च्या वेळ.
पटकन फोटो घेऊ आपण पटकन आता.
केळीचे फुलं बघताय, फुलं केळी.
हे फुल आहे, केळीचं फुल आहे. हे पूर्ण हे.
त्यांनी बघितले नव्हते ना केळी आले तेव्हापासून काय आले नव्हते मुलं. तर आम्ही खूप वेळचं गार्डनमध्ये फिरलो. कुठेतरी लग्न चालू आहे आमच्या इथे, लॉन्स आहे जवळच.
इकडे हॉल आहे बाजूला.
हा, तिकडे लग्न चालू आहे वाटतं, लग्नाचं काहीतरी कार्यक्रम आहे काय माहीत. आवाज येतोय गाण्यांचा, तर मुलं केव्हाचे नाचतायत, यांचं चालू आहे नाचणं. <laughs> तर बघा सायंकाळची वेळ झाली आणि आता अंधार पडत आलाय, त्यामुळे जास्त क्लिअर दिसत नसते चेहरे कदाचित. आणि मस्त मुलांना आज गार्डनमध्ये फिरताना छान वाटलं. आणि आम्ही तिघं चौघं जण खूप दिवसांनी एकत्र असे फिरलो, जास्त वेळ भेटला. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.
I bye bye करा ना.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.